मित्रांनो, Marathi Sakshi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, मराठी मालिकेमधली प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून tejashreepradhan हिला ओळखलं जातं. tejashreepradhanनी आपल्याला नुकताच premachigosht या मालिकेत मुक्ताच्या भूमिकेत दिसलेली आहे. पण तिने काही कारणास्तव premachigosht या मालिकेला रामराम ठोकलेला आहे. त्यानंतर तेजश्रीचे चाहते ती पुन्हा केव्हा कोणत्या प्रोजेक्टच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार असा प्रश्न त्यांना पडलेला आहे. तर या दरम्यानच तेजश्रीचा एक लोकप्रिय अभिनेत्यासोबतच फोटो सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. चला तर आपण पाहूया काय आहे सविस्तर संपूर्ण बातमी. जर मित्रांनो तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून टाका. तर मित्रांनो, premachigosht या मालिकेला तेजश्रीने रामराम ठोकल्यानंतर मालिकेचे प्रेक्षक खूपच नाराज झालेले. तर या दरम्यानच तेजश्रीचा फोटो सोशल मीडियावरती खूपच प्रचंड व्हायरल होत आहे. या फोटोमध्ये तिच्यासोबत मराठी मालिकेमधला प्रसिद्ध अभिनेता इंद्रनील कामत हा दिसत आहे. या फोटोमध्ये त्याने राहुल या नावाचा उल्लेख केला आहे. त्यामुळे तेजश्री व इंद्रनील यांची नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे का असा प्रश्न चाहत्यांना पडलेला आहे. परंतु याबद्दल पूर्ण माहिती नाही आहे. तेजश्री व इंद्रनील यांची मालिका येणार आहे की नाही व चित्रपट येणार आहे की ते सहजच भेटले आहेत याबद्दल पूर्ण माहिती नाही आहे. दरम्यान इंद्रनील कामत हा लवकरच झापूक झुपूक या चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तेजश्री व इंद्रनीलची एकत्र जोडी पाहायला आवडेल का हे आम्हाला comment करून नक्की सांगा. धन्यवाद.